इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूलमध्ये संस्कार शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात एनडीआरएफच्या जवानांनी आपत्ती व्यवस्थापनाची प्रात्यक्षिकं सादर केली. यावेळी विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापन आणि स्वसंरक्षणासंदर्भात प्रशिक्षण देण्यात आलं. इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूलमध्ये संस्कार शिबिरांतर्गत एनडीआरएफच्या जवानांनी आपत्ती व्यवस्थापन आणि स्वसंरक्षणासंदर्भात प्रात्यक्षिकं सादर केली. यावेळी विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देण्यात आलं. मुख्याध्यापिका AM Kamble यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. दिग्विजय पवार यांनी जवानांचं कार्य, त्याग आणि देशसेवा यावर विचार मांडत विद्यार्थ्यांना देशसेवेची प्रेरणा दिली. एनडीआरएफच्या पथकाचे निरीक्षक महेंद्रसिंग पोनी यांनी महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील पथकाच्या कार्यक्षेत्राबाबत माहिती दिली. मेजर संदीप पवार, सचिन बिडवे यांनी आपत्ती काळात तातडीनं करायच्या प्राथमिक उपाययोजना, बचाव कार्य आणि स्वसंरक्षणाची प्रात्यक्षिकं सादर करत मार्गदर्शन केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांकडून प्रात्यक्षिकं करून घेण्यात आली. कार्यक्रमाला DA Chougule, AD Dabhole, GM Bargale यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि एनडीआरएफचे जवान उपस्थित होते.